हां, ये की ग पुष्पे. काय नाही, वाती वळायली ग. हां, गेलाय की लोकांनी सून शिंगणापूरला ग, देवाला गेलं देवाला. हां, काय काय सांगालीस? अगं बाई, आणि मला तर म्हटली शिंगा शिंग काय ते शिंगणापूरला जाते देवाला म्हणून, शनी शिंगणापूरला. हा गो बाय माझे. होय, बघू बघू. अगं बाय, काय पोरगी आहे गं बाई, सून आहे का काय भूत आहे? अगं काय म्हणतील आमची भावकी, काय म्हणेल? आणि ही काय फाटकी पाय फाटकी पॅन्ट घातली की जीनची, गुडघ्यावर फाटलेली. अगं लोक छी थू करतील ग, काय पोरगी आहे का काय? आणि मला फसवून गेल्यात की शिंगापूरला, शिंगणापूर, शनी शिंगणापूरला जाते आणि गेल्यात शिंगापूरला. हे कुठं आलं ग शिंगापूर? हा तेच शिंग शिंगणा काय शिंगापूर का काय. अगं बाई, विमानाने गेल्यात आणि मला म्हटलेत रेल्वेने जाणार आहे आणि उतरून लगेच रिक्षात बसलं की आलं शिंगणापूर. येऊ दे त्यांचा, काढते आता शिंगणापूर. अगो बाई, बघू स्टेटस का बाई, थंडीमध्ये बर्फमध्ये बर्फामध्ये खेळाली की नाचाली की चांगली उड्या माराली की थै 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 नाचायली की. आणि सकाळी उठून जरा कपडे धु म्हटलं की मला थंडी वाजते, माझ्या हात पायाला मुंग्या येतात आणि तिकडे बर्फात नाचताना हिला काय होईना ग. अगं बाई, मला चुन्ना लावून गेलीत ग. आणि हे काय, हां काय करायला ती, कसले कपडे घातले ती, काश्मीरसारखी, काश्मीरचे लोक घालतात तसले. हां, फोटो काढायला वय, टेटस ठेवायला. इथं आता मी टेटस काढतो, येऊ दे जरा. आता परत कशाने येतील काय? विमानानेच. हो हो, येऊ दे, विमानानेच येऊ दे, यांचं विमानच आता मी काढतो. बरं आता गेली तर गेली, एखादं फोन करून तर सांगावं, असं नाही तर तसं. आणि वरनं हे थेटस का फेटस हे कशाला लावले ग? अगं काय म्हणतील आजूबाजूचे पै पाहुणे. तरी म्हटलं ती शेजारची शिंदे काकू अशी का बघाली माझ्याकडे ना वट्टारून, ही बाई अशी थेरं कराली, फोटो ठेवाली, टेटस ठेवाली, माझ्याकडे बघतीलच की लोक अशी. नाही गेले तर गेले, आपल्या सासूला सांगावं का नाही, नाही तर मी गेलोय बाबा इकडं, आम्ही इकडं चाललोय. अगं माझं कार्टच नीट नाही ग, त्या बाईच्या नादाला लागून पार खुळं झाले. आई आई म्हणून म्हणत नाही मला, नुसतं तिच्या मागं मागं. बरं गेली तर गेली, आता तिकडनं मला काहीतरी घेऊन तर येईल का नाही? हां बघू बघू, इंस्टाग्रामवर काय टाकले ते स्टोरी पुरी. हुस्न तेरा तौबा तौबा तौबा, वा काय गाणं लावलंय. लग्न झाले कळते का नाही? हे घे तुझा फोन, बघतो मी तिला आता, तिला बघतोच, येऊ दे तिचा हुसन तोबा काढतो, थांब जरा.